नमस्कार शेतकरी मंडळी, आज पिंपळगाव बसवंत आणि चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज चांदवड बाजार समितीमध्ये 14,000 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2251 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1900 रुपयांनी झाली. आज चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 900 रुपये मिळाला. मंडळी, हे होते चांदवड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. आता पाहूयात पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 12,280 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2399 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1900 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1000 रुपये मिळाला. आता पाहूयात पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 520 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2600 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2250 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 900 रुपये मिळाला. मंडळी, हे होते चांदवड आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.